नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे मी संगीता तावडे. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐका माझी कथा, मी संगीता तावडे. ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये सरपंच आणि इतर सभासद नवीन ग्रामसेवकाची वाट पाहत होते. शासनाने संजय तावडे यांना या ग्रामपंचायतीची नवीन पोस्टिंग दिली होती. संजय तावडे हे नवीन भरतीतील उमेदवार, त्यांची पण पहिलीच नोकरी. 11 वाजण्याच्या सुमारास एका लाजऱ्या बुजऱ्या कोवळ्या तरुणाने आत प्रवेश केला. तो सरपंचांच्या समोर घाबरत घाबरत उभा राहिला आणि मंजूळ आवाजात म्हणाला, मी संजय तावडे, ग्रामसेवक. सरपंच आणि बाकी सदस्य बघतच राहिले. हा संजय तावडे? अरे हा पुरुष आहे का स्त्री? आवाज बायकी, चेहरा स्त्रीसारखा, चेहऱ्यावर दाढी मिशा दिसत नाहीत, चालतो बाईसारखा, फक्त नावच पुरुषाचं, संजय तावडे. सरपंच आणि इतर सदस्य आपणाकडे आश्चर्याने पाहत आहेत हे संजयच्या लक्षात आले. आपण पुरुष असून दिसतो स्त्रीसारखे, त्याला आपण तरी काय करणार? कळू लागले तेव्हापासून आपण या नजरा टाळू शकत नाही, त्यात आपला काय दोष? सरपंच धक्क्यातून सावरले आणि म्हणाले, या या तावडे साहेब, तुमचीच वाट पाहत होतो, ही तुमची खुर्ची. संजय तावडे आपल्या खुर्चीवर बसला. सरपंचांनी बाकी सदस्य आणि क्लार्क, शिपाई यांची ओळख करून दिली. संजय तावडे रजिस्टर उघडून वाचत होता. तोपर्यंत सरपंच आणि बाकी सदस्यांची नेत्रपल्लवी सुरू झाली. महिला सदस्य तर कुसू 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 हसत होते. आपली चेष्टा चालली आहे हे संजयच्या लक्षात येत होते. अर्थात हे आजचेच नव्हते. शाळा कॉलेजमध्ये असताना तो हेच सहन करत होता. लोकांचा छक्का हा शब्द पण तो सहन करत होता. पण तो पुरुष होता, पण त्याचे हावभाव, बोलणे स्त्रीसारखे होते. त्याच्या आवडीनिवडी मुलीसारख्या होत्या. मुलगा असून त्याला बाहुलीबरोबर खेळायला आवडे. लगोरी, लपंडाव हे मुलींचे खेळ आवडत आणि मैदानी खेळ आवडत नसत. जसजसा तो मोठा होऊ लागला तसतसं त्याला स्त्री आवडायच्या ऐवजी पुरुष आवडत. सिनेमा पाहताना त्याचे लक्ष पुरुष कलाकाराकडे असे. त्याची आई होती तोपर्यंत त्याच्याकडे काळजीने कोणीतरी पाहे, पण सावत्र आई त्याचा धिक्कार करू लागली. ती त्याला बायल्या बायल्या म्हणून हाक मारी. सावत्र भावंडांना तो डोळ्यासमोर नको होता.
शेवटी संजयने घर सोडले. मावशीकडे राहून त्याने शिक्षण घेतले. त्याच्या मावशीला त्याची काळजी वाटली. तिने अनेक डॉक्टरांना दाखवले. डॉक्टर म्हणत, व्यायाम कर रे, व्यायाम कर, म्हणजे तू पुरुष दिसशील. पण एका स्त्री डॉक्टरने सांगितले, हे बघ, तुझा जन्म पुरुषाचा आहे, पण शरीरातील हॉर्मोन्स स्त्रीचे आहे, यात तुझा काही दोष नाही. तू दुर्दैवी आहेस, तुला हे सहन करायला लागेल, सहन करतच तुला जगायला लागेल. जगात तुझी चेष्टा होणार, पण काय करशील तू? कदाचित काही वर्षांनी यावर उपचार निघेल, तोपर्यंत. ग्रामपंचायतीत बसून संजयला सर्व आठवत होते. त्याने सरपंचांना सांगितले, त्याला राहायला जागा हवी होती, पण त्याला कोण जागा देईना. मग ग्रामपंचायतीच्या मागील खोलीत तो राहू लागला. ग्रामपंचायतीची घर भाडे वसूल खूप बाकी होती, म्हणून त्याने शिपाई सोबत घेऊन तो घरोघरी फिरू लागला. प्रत्येक ठिकाणी स्त्री आणि पुरुषांची चेष्टा त्याला सहन करावी लागत होती. संजयची कुचंबणा झाली. पोटासाठी नोकरी आवश्यक होती आणि समाज नको नको ते बोलत होता. पाठ फिरली की टाळी मारून दाखवत होता. संजयला रडू येत होते. आईची आठवण येत होती. कुणाशी तरी बोलावं, ही घुसमट सांगावी असे त्याला वाटत होते. हल्ली त्याला वाटत होती आत्महत्या करावी, कशाला पाहिजे असले जिणे. आणि त्या जिल्ह्यात कलेक्टर म्हणून साधना बर्वे या नियुक्त झाल्या. त्याआधी त्या सांगली जिल्ह्यात कलेक्टर होत्या. अत्यंत हुशार, अचूक निर्णय घेणाऱ्या, कार्यक्षम म्हणून त्यांची ख्याती होती. संजय तावडेने ठरवले, या मॅडमना भेटावे, आपली परिस्थिती सांगावी आणि ज्या ठिकाणी कमीत कमी लोकांचा संपर्क येतो तेथे आपली बदली मागावी. कमी लोकांचा संपर्क म्हणजे कमी कुचेष्टा, कमी टोमणे. एका सोमवारी तो कलेक्टर ऑफिसमध्ये पोहोचला. कलेक्टरांच्या केबिन बाहेर बसला आणि त्याने भेटीसाठी विनंती केली. अजून बरीच मंडळी मॅडमची वाट पाहावी म्हणून आली होती. 2 तासांच्या प्रतीक्षेनंतर त्याला आत बोलावले गेले. संजयने मॅडमच्या केबिनमध्ये प्रवेश केला. खुर्चीवर अंदाजे 50 वर्षाच्या गोऱ्या बॉब केलेल्या मॅडम बसल्या होत्या. संजय आत येताच मॅडमचे त्याच्याकडे निरीक्षण चालले होते. त्याच्या चालण्यात त्यांना पुरुष नाही स्त्री दिसत होती. मॅडम म्हणाल्या, बोला संजय तावडे, का आला होतात? मॅडम मॅडम मॅडम. संजयने खिशातून रुमाल काढून तो पुसू लागला. बोला बोला, घाबरू नका तावडे, बोला. मॅडम मॅडम, मी ग्रामसेवक आहे, पण मला बदली हवी होती. का का बदली हवी होती? किती वर्षे झाली तुम्हाला या गावात? 2 महिने फक्त. पण पण काय? बोला बोला, घाबरू नका. मॅडम, माझी चेष्टा करतात माझी लोक, म्हणून मी ज्या भागात वस्ती कमी तेथे माझी बदली करावी अशी विनंती.
का चेष्टा करतात लोक? मॅडम, मी पुरुष असून माझे बोलणे, चालणे, दिसणे स्त्रीसारखे म्हणून. त्यात तुमचा काय दोष तावडे? हा निसर्गाने केलेला अन्याय आहे तुमच्यावर. संजयने चमकून मॅडमकडे पाहिले. आयुष्यात एका लेडी डॉक्टर नंतर त्याला समजून घेणारा याच मॅडम. होय मॅडम, होय, पण मी तरी काय करू? मी या आयुष्याला, या हेटळणीला कंटाळलोय. मला आत्महत्या करावीशी वाटते मॅडम. संजय रडू लागला. रडू नका तावडे, त्यावर उपाय आहे. माझ्या नात्यातील व्यक्तीने करून घेतला हा उपाय. कोणता उपाय मॅडम? तावडे, तुम्ही लिंग बदल करून घेऊ शकता. आपल्या देशात ते शक्य आहे आणि त्याला कायद्याची मान्यता आहे. पण अर्थात तुमची इच्छा असेल तर, आणि तुम्ही पुरुष असाल तर स्त्री होऊ शकता. याकरता तुमच्या सर्व टेस्ट करूनच निर्णय घेतला जातो. तुम्ही काय ते मला सांगा, मग मी सर्व व्यवस्था करते. तुमच्या घरच्या लोकांना पण हा निर्णय सांगा, त्यांची पण परवानगी घ्या. मॅडम, माझ्या घरी मोठं कोणी नाही हो, मलाच निर्णय घ्यायला हवा. पण मॅडम, माझी नोकरी. तावडे, त्याची तुम्ही काळजी करू नका. तुमची नोकरी शाबूत ठेवूनच सर्व करता येईल, ती जबाबदारी माझी. पण आत्महत्येचा विचारही करू नका. माणसाचे आयुष्य असे सहजासहजी मिळत नाही. मी तुमच्यासाठी सर्व काही करेन, काळजी करू नका. आता पुढील सोमवारी तुमचा काय तो निर्णय सांगा. होय madam, yes madam, thank you madam. Sanjay बाहेर पडला. संजय तावडेला मोठा निर्णय घ्यायचा होता, आयुष्यातील मोठा निर्णय, आणि त्याला मदत करणारे, सल्ला देणारे कोणीच नव्हते. एक मावशी होती, पण ती अशा निर्णयाला पाठिंबा देईल असे त्याला वाटत नव्हते. देवाने दिली आहे ते शरीर, तेच सांभाळ, हेच ती म्हणे. मेडिकल सायन्सने केलेली प्रगती तिच्या काय बहुतेक लोकांच्या गावी नसते. संजयने यूट्यूब उघडले आणि तो लिंग बदलाचा व्हिडिओ पाहू लागला. त्याने पाहिले, भारतात पण अनेकांनी लिंग बदलाच्या ऑपरेशन्स करून घेतल्या आणि ते पूर्ण समाधानी होते. पुण्या मुंबईतील अनेक हॉस्पिटल्स अशी ऑपरेशन्स करत होती. हे ऑपरेशन केले तर त्याचे ते दुहेरी जीर्ण संपणार होते. पण समाज स्वीकारेल काय आपल्याला?
पण या कलेक्टर मॅडम पाठीशी आहेत, त्यांचा पण आग्रह आहे, तर करून घेऊयात. मोठा जुगार आहे हा. यात यशस्वी झालो तर ही हेटाळणी थांबेल. होय, मॅडमना होय म्हणूनच सांगूया, होय म्हणूनच सांगायचं येस मॅडमना. पुढील सोमवारी संजय तावडे पुन्हा कलेक्टर मॅडमना भेटायला गेले. मॅडम म्हणाले, बोला तावडे, काय निर्णय घेतला? मॅडम, तुमचा पाठिंबा असल्यास मी लिंगबदल ऑपरेशन करायला तयार आहे. माझा पाठिंबा आहेच तुम्हाला तावडे, कारण समाजात तुमच्यासारखे अनेक जण आयुष्यभर लोकांची हेटाळणी ऐकत जगत आहेत. ना धड पुरुष ना स्त्री. मी नेटवर जाऊन या ऑपरेशन संबंधी बरीच माहिती मिळवली आहे. त्याच्या कॉपीज मी तुम्हाला देते, त्याचा तुम्ही अभ्यास करा. आता एक काम करायचं, सिव्हिल सर्जनकडे जाऊन तुमची रेग्युलर तपासणी करा, त्याचा रिपोर्ट मला मिळेल. आणि आपल्या जिल्ह्यातील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरकडे जाऊन तुम्ही ऑपरेशन करायला म्हणजे लिंग बदलायला मनापासून तयार आहात असं पण सर्टिफिकेट लागेल. हे सर्टिफिकेट महत्वाचे असतात, हे दोन्ही सर्टिफिकेट. त्यामुळे तुम्ही या दोन्ही डॉक्टरना भेटा. मी त्यांना फोन करते, ही सर्टिफिकेट मिळाली की मला भेटा. संजयने सिव्हिल सर्जन आणि मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घेऊन त्यांच्याकडून सर्टिफिकेट मिळवले. पुन्हा मॅडमना भेटायला तो आला. तेव्हा मॅडम म्हणाल्या, तावडे, दोन्ही सर्टिफिकेट मला मेलवर मिळाले. आता तुम्ही लिंगबदल ऑपरेशन करू शकता. मी तुम्हाला पुण्याच्या एका हॉस्पिटलचा पत्ता देते. मी इथून तुमची अपॉइंटमेंट फिक्स करतो. मला वाटतं ही संपूर्ण ट्रीटमेंट किमान 3-4 महिन्यांची आहे. अर्थात ती टप्प्याटप्प्यात ही ट्रीटमेंट असते. याचा खर्च 4-5 लाखापर्यंत आहे. तुम्ही सरकारी नोकर आहात, तुम्हाला काय आर्थिक मदत मिळेल ते मी पाहते. संजय तावडे पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला. पुन्हा सर्व test, operation, hormones therapy, plastic surgery, प्रत्येक स्पेशालिस्ट डॉक्टर ट्रीटमेंट देत होता. काउन्सिलिंगही सुरू होतं. 6 महिन्यानंतर कलेक्टर साधना बर्वे यांच्या बंगल्यासमोर एक रिक्षा थांबली आणि एक सुंदर युवती बाहेर पडली. त्या युवतीला मॅडमना भेटायचे होते. गेटवर पोलीस तिला आत सोडेना, तेव्हा तिने मॅडमला फोन लावला. 2 मिनिटात स्वतः मॅडम बाहेर आले. त्या तरुणीला पाहताच मॅडमना आश्चर्य वाटले. इतकी देखणी युवती या भागात क्वचितच दिसे. त्यांनी हाताला धरून तिला आत घेतले. किती बदल झालाय तुमच्यात तावडे, आता फारच सुंदर दिसताय तुम्ही. तावडे, शेवटी जिंकलात, शेवटी जिंकलात तुम्ही तावडे. बघा बघा, मेडिकल सायन्स किती पुढे गेलंय. अहो, लोकांना अजून कल्पनाच नाही. या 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 या.
त्यांनी तिला बंगल्यात घेतलं, तिच्यासाठी खाणे मागवले. तावडे, आता स्त्री झाल्यासारखं वाटतं काय? नुसतं हो नाही, नुसतं स्त्रीचं शरीर नाही, लक्षात ठेवा. स्त्रीच्या भावना, आनंद, दुःख, भीती. होय मॅडम, पूर्वी पण मला थोड्या पुरुषाच्या आणि थोड्या स्त्रीच्या भावना होत्या, पण आता मात्र पूर्णपणे स्त्रीच्याच भावना. होय, मला पण हॉस्पिटलमधून तुमचे सर्व रिपोर्ट्स मिळत होते. तुमचे पुरुषाचे शरीर पूर्ण स्त्रीचे झाल्याचे सर्टिफिकेट हॉस्पिटलचे मला मिळाले. पण आता तुमच्या चेहऱ्यावरची लज्जा, भीती ही स्त्रीचीच आहे. स्त्रीच्या भावना मिळणे हे महत्वाचे. तुम्ही काही महिने या बंगल्याच्या आउट हाऊसमध्ये राहा, कारण समाज तुम्हाला एवढ्यात स्वीकारणार नाही. एक करते मी तुमच्यासाठी, तुमची बदली मी माझ्या ऑफिसमध्ये करून घेते, कारण बाहेर जगातील गॉसिपपासून तुम्हाला लांब असायला पाहिजे. आणि तुमचं नाव सुद्धा आता बदलावे लागेल. आजपासून तुमचे नाव संगीता तावडे. येस, आजपासून तुम्ही संगीता तावडे. तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड या नवीन नावाने होईल. तुमचा जॉब या नावाने सुरू होईल. संगीताच्या डोळ्यातून पाणी आले. मॅडम तुम्ही होतात म्हणून, मॅडम तुम्ही होतात म्हणून, नाहीतर माझं काय झालं असतं. मी तुझ्यासाठी फार केलं असं म्हणू नकोस संगीता. मी खरं तर अशा अनेक तुझ्यासारख्या दुर्दैवी लोकांसाठी केलं जे समाजाकडून चेष्टा, अवहेलना तुला तोंड देत आहेत. चल संगीता, तुझ्या रूममध्ये जा आणि तयार हो. मी आज प्रेसला बोलवणार आहे, त्यांच्यासमोर आज संगीता तावडे येणार आहे. जा. कलेक्टर ऑफिसमध्ये दुपारी 2 वाजता प्रेस कॉन्फरन्स होती, म्हणून झाडे सारे पत्रकार, टीव्ही रिपोर्टर्स कॅमेरासह हजर होते. बरोबर 2 वाजता कलेक्टर मॅडम एका सुंदर तरुण स्त्रीसह प्रवेश केला. कोण ही स्त्री असे वार्ताहर एकामेकाला विचार करत असताना ती स्त्री बोलू लागली, मी संगीता तावडे. 6 महिन्यापूर्वी मी संजय तावडे होते. वार्ताहर गडबडले, कोण संगीता, कोण संजय? मग कलेक्टर मॅडम बोलायला लागल्या, पत्रकार बंधूनो, 6 महिन्यापूर्वी एका गावातील तरुण ग्रामसेवक माझ्याकडे आला. त्याला पाहताच मला वाटले, हा पुरुष आहे का स्त्री? हा तरुण लोकांच्या चेष्टेला कंटाळला होता, समाजात मिसळायला घाबरत होता, पण त्यात त्याची काहीही चूक नव्हती. निसर्गाने हे विचित्र दान त्याच्या परड्यात टाकलं होतं. या तरुणाला आत्महत्या करावी असेही वाटत होते.
ती तरुणी पुढे बोलू लागली, मॅडमनी मला धीर दिला, मला लिंगबदल ऑपरेशन करायची सूचना केली. एवढेच नव्हे तर पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये माझी सर्व सोय केली. मी 6 महिने ट्रीटमेंट घेतली. अनेक operation, plastic surgery, hormones therapy याने मी पूर्ण स्त्री झाले. तसं सर्टिफिकेट मला हॉस्पिटलने दिले. कलेक्टर मॅडम पुढे बोलू लागले, हे एक उदाहरण समाजातील अनेक स्त्री पुरुषांकरता आहे. निसर्ग काही वेळा तुमच्यावर अन्याय करतो, पण घाबरून जाऊ नका. मेडिकल सायन्स आज एवढे पुढे गेले आहे पहा. अर्धवट पुरुष आणि अर्धवट स्त्रीचे आता पूर्ण स्त्रीमध्ये रूपांतर झाले आहे. तिला स्त्रीसारख्याच इमोशन्स आहेत, काहीही फरक नाही. सारे वार्ताहर अवाक होऊन ऐकत होते, पाहत होते. काही मिनिटात तिने टाळ्यांचा कडकडाट केला. 2 मिनिटात ही बातमी लोकांपर्यंत गेली. सर्व वर्तमानपत्रातून अनेक जिल्ह्यात पसरली. संजय तावडेसारखे जीवन जगणाऱ्या अनेकांना ही बातमी स्फूर्ती देऊन गेली. संगीता आता कलेक्टर ऑफिसमध्ये नोकरी करू लागली. बाहेरील गॉसिप्सवर मॅडमचे कडक लक्ष होते. हळूहळू लोकांनी तिच्या सोबतच्या सहकाऱ्यांनी तिला सामावून घेतले. आता ऑफिसमध्ये ती सर्वांची संगीता मॅडम झाली. ती स्त्री सहकार्याबरोबर लंच घेऊ लागली, पिकनिकला जाऊ लागली. 2 वर्षानंतर त्या ऑफिसमध्ये नवीन मुत्तेवार हा तरुण उपजिल्हा अधिकारी चंद्रपूरहून बदलून आला. त्याची पावले संगीताच्या टेबलाजवळ रेंगाळू लागली. तिच्याशी विनोद गप्पा त्याने सुरू केल्या. मॅडमच्या हे लक्षात आलं. मॅडमने नवीनला बोलावून तिचा सर्व भूतकाळ सांगितला. ती आता पूर्ण स्त्री झाली असून तिच्याशी लग्न करायला हरकत नाही. तरी सुद्धा पुण्याच्या ज्या हॉस्पिटलमध्ये तिचं ऑपरेशन झालं त्या हॉस्पिटलच्या डॉक्टर्सना जाऊन भेट, त्यांच्याशी चर्चा कर, त्यांचा आणि मगच तू लग्नाचा निर्णय घे, असं तिनं सांगितलं. नवीन पुण्यात गेला, तिच्यावर उपचार केले या डॉक्टरना भेटला. सर्व डॉक्टरनी ती आता पूर्ण स्त्री झाली असून लग्न करायला सक्षम आहे असा सर्व रिपोर्ट दिला. मॅडमनी संगीता आणि नवीन यांचे मग लग्न करून दिले आणि दोघांची चंद्रपूरला बदली करून दिली. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.